एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील तुमसर येथील प्रेमलाल धमगा यांच्या घरात आज सकाळी अस्वल शिरली आणि गावात एकच धावपळ सुटली. या घटनेची माहिती मिळताच गोंदिया वन विभागाचे रेस्क्यू पथक घटनास्थळी दाखल झाले. तर दुसरीकडे अस्वलला पाहण्यासाठी गावकऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. तर वन विभागाने अस्वलला रेस्क्यूला तीन तासानंतर यश आले. गोरेगाव तालुक्यातील तुमसर येथील प्रेमलाल धमगा यांच्या राहत्या घर शेजारीच नव्या घराचे बांधकाम सुरू आहे. घराच्या मागील अंगणात एक अस्वल पाहावयास मिळाली. धम दरम्यान धमगाय कुटुंबियांनी एकच आरडाओरडा केली. नागरिकांनी प्रेमलाल धमगा यांच्या घराकडे धाव घेतली. नागरिकांची वाढत्या गर्दीमुळे गोंधळात सापडलेल्या अस्वलने बांधकाम सुरू असलेल्या घरात शिरून दडी मारली. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तर दुसरीकडे नागरिकांचीही गर्दी वाढत चालली. नागरिकांच्या जमावामुळे रेस्क्यू पथकाला चांगलीच कसरत करावी लागली. तब्बल तीन तासानंतर घरात शिरलेल्या अस्वलला अखेर सुरक्षित जेरबंद करण्यात आले असून व जंगलात सोडण्यात आले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.